नमस्कार, प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज सुकटची भाजी कोणतंही न वाटण वापरता बनवून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. आता सुकटची भाजी बनवण्यासाठी मी इथे एक वाटी सुकट घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला एक टोमॅटो लागणार आहे आणि एक कांदा लागणार आहे. आता आपण कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेऊ. आता मी कांदा पण बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो एक बिया काढून बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे मी अर्धी वाटी. कोथिंबीर जास्त असली म्हणजे आपली सुकटची भाजी छान होते. आता मी इथं सुकट आहे ना तव्यामध्ये भाजून घेते. गॅसवरती मी लोखंडाचा तवा तापायला ठेवला होता, त्यामध्ये सुकट भाजून घेणार आहे. सुकट भाजून घेतलं ना म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस सुकट धुवून घेतो त्यावेळेस आहे ना त्यातली सगळी घाण निघून जाते आणि आपण तेलामध्ये परतायला टाकलं ना त्यावेळेस ते कढईला चिटकून राहत नाही आणि सुकटची भाजी पण छान लागते. आता आपलं इथं सुकट भाजून झालेलं आहे, आता मी काढून घेते. आता सुकट आपलं आहे ना अशा प्रकारे भाजून झालेले आहे. आता ते सुकट आहे ना मी 2-3 पाण्याने धुवून घेणार आहे. जी ह्या सुकटामध्ये धूळ परत ही रेती बसलेली असते ना ती सगळी निघून जाते. अशा प्रकारे सुकट मी 2-3 पाण्याने आता धुवून घेते. आता हे सुकट आहे ना मी एका चाळणीमध्ये असे पाणी निथळायला ठेवलेलं आहे. आता आपण भाजीला सुरुवात करू. आता आपण सुकटची भाजी बनवायला घेऊ. गॅसवरती मी लोखंडाचा पॅन ठेवलेला आहे. लोखंडाच्या पॅनमध्येच मी सुकटची भाजी करणार आहे. आता ह्या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेणार आहे. आता इथं आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामध्ये आता आपण कांदा टाकून घेऊ. आता कांदा चांगला पटकन लाल होण्यासाठी मी ते कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. कांद्यामध्ये मीठ टाकलं का नाही आपला कांदा पटकन लाल होतो आणि लवकर भाजला जातो.
हे पहा, आपला कांदा आहे ना निम्मा लालसर व्हायला लागलाय. आता त्यामध्ये आपण आहे ना एक टोमॅटो कापून घेतलं होतं ना ते टाकून घेणार आहे. तर टोमॅटोमध्ये पण मी अर्धा चमचा राहिलेलं मीठ, असं मिळून मी 1 चमचा मीठ घेतलं होतं. अर्धा चमचा कांदा परतण्यासाठी टाकलेले आणि अर्धा चमचा टोमॅटो मऊ होण्यासाठी टाकलेले. टोमॅटोमध्ये मीठ टाकलं की आपलं टोमॅटो आहे ना पटकन मऊ व्हायला मदत होते. असं मिळून मी 1 चमचा टाकले. तुम्ही जेवढी भाजी करणार आहे ना तेवढ्या त्या भाजीनुसार तुम्ही चवीपुरतं मीठ टाका. हे पहा, आपलं कांदा आणि टोमॅटो छान लाल रंगावरती परतून झालेला आहे. आता त्यामध्ये ना आपण धुवून घेतलेले सुकट आहे ना ते टाकून घेऊ. आणि सुकट एक 2 ते 3 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. तेलामध्ये परतल्याने ना सुकटाला जो उग्र वास असतो तो वास आहे ना निघून जातो आणि सुकटाची भाजी ना एकदम छान होते. तुम्ही पण आहे ना तुमच्यात जर नॉनव्हेज खाणारे असतील तर नक्की ही सुकटाची भाजी करून पहा, छान होते. भाजीला काही नसलं की बिना वाटणाची एकदम 10 मिनिटात बनणारी ही सुकट भाजी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता आपलं सुकट पण छान प्रकारे परतून झालेले आहे. आता त्यामध्ये ना आपण जी लाल मिरची पावडर घेतली होती ना, मी लाल मिरची पावडरचं करणार आहे. तुम्हाला जर दुसरं काळ्या मसाल्याचं वगैरे आवडत असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. माझ्या मुलांना लाल मिरची पावडरच आवडतं म्हणून मी लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाका. आता ही लाल मिरची पावडर पण आपल्याला तेलामध्ये आणि सुकटमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर पण घालून घेणार आहे. तर तुम्हाला सुकट किती बनवायचं त्यानुसार पाणी वाटा. मी इथे 1 ग्लास पाणी गरम करून घेतलेलं आहे आणि तेवढंच वाटणार आहे. हे पहा, आपली भाजी अशा प्रकारे झालेली आहे. आता ह्यावरती गॅस मोठा ठेवून आपण भाजीला एक उकळी काढून घेणार आहे. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करून मी त्यावरती झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे. हे पहा, 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण भाजी पाहूया. पहा, आपली भाजी किती छान तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.